नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ समाजाच्या दृष्टिकोनातून बघायला झालं तर फार सेन्सिटिव्ह विषयावर बनवण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा एखादी महिला एखादी गुन्ह्यामध्ये अडकते आणि तिचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तिला जेव्हा कारागृहात टाकले जाते, तेव्हा त्या महिलेसोबत कोणत्या अनैतिक गोष्टी घडतात, महिलांना कशा प्रकारे शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो, सरळ आणि सोप्या भाषेत सांगायला झालं तर महिलांना कशा प्रकारे जिवंत असताना नरकवास भोगावा लागतो, काय वेदना सहन कराव्या लागतात, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. जेव्हा एखादी महिला गुन्हा करते आणि त्यानंतर तिला जेव्हा कारागृहात टाकले जाते, तेव्हा त्या महिलेचा दिनक्रम अतिशय वेदनादायक असते. महिलेला पहिल्यांदा जेव्हा जेलच्या आतमध्ये घेतले जाते, तेव्हा त्या महिलेचे जशा प्रकारे चेकअप केले जाते, ते बघून ती महिला तिथेच अर्धी खचून जाते. सर्वसाधारण कुटुंबातून येणाऱ्या महिलांना किंवा खोट्या गुन्ह्यातून आतमध्ये आलेल्या महिलांना अर्ध जीवन तिथं संपल्यासारखं वाटते, कारण आपल्याला ऐकायला सुद्धा चांगलं वाटणार नाही अशा प्रकारे तिथं चेकअप केले जाते. जेलच्या आतमध्ये गेल्यानंतर महिलांना पूर्णतः नग्न केले जाते. नग्न केल्यानंतर त्या महिलेच्या गुप्त अंगांची चेकअप केली जाते. गुप्त अंगांची चेकअप करताना त्या महिलांना ज्या वेदना सहन कराव्या लागतात त्याविषयी बोलता सुद्धा येणार नाही. अनेक ज्या सराईत गुन्हेगार महिला असतात, त्या महिला आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये अनेक अंमली पदार्थ लपवण्याचा प्रयत्न करतात, जे नाही ते पदार्थ लपवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा प्रकारे चेकअप केले जाते. या चेकअप दरम्यान महिलांना दुःखद वेदना सहन कराव्या लागतात. अनेकदा महिलांच्या गुप्त अंगातून रक्तस्राव देखील व्हायला लागतो. एखाद्या जनावराप्रमाणे तिच्या केसांना लुचले जाते. त्यामध्ये काही वस्तू लपवल्यात का हे देखील चेक केले जाते. या चेकअप दरम्यानच गुन्हेगारांचा अर्धा माज उतरून जातो. मरण पत्करावं पण जेलमध्ये नको याचा भास या महिलांना व्हायला लागते. शारीरिक चेकअप झाल्यानंतर या महिलेचं HIV test केले जाते आणि त्यानंतर HIV test झाल्यानंतर तिला पुढील प्रोसेससाठी पुढे पाठवले जाते. हे सर्व चेकअप झाल्यानंतर या महिलेला एक 250 mlचा मग, एक बेडशीट, एक चादर, एक कपडे धुवायचा साबण आणि एक अंगाला लावायचा साबण दिला जातो. या 5 वस्तू दिल्यानंतर त्या महिलांना बराकीमध्ये टाकले जाते. बराकीमध्ये 25 महिलांची जागा असते, पण याच्या दुप्पट तिप्पट महिला त्या बराकीमध्ये कोंबून भरल्या जातात. बराकीमध्ये गेल्यानंतर महिलांना मानसिक ताण व्हायला सुरुवात होते. आतमध्ये पहिलेच गुन्हेगार प्रवृत्तीच्या अनेक महिला असतात, त्यामुळे तिथं दिवसभर भांडण होत असते, शिवीगाळ होत असते. कोणत्याच वेळी मनाला शांतता भेटत नाही. त्यामुळे अर्ध्या महिला तिथेच खचून जातात.
ज्या महिलांना बाहेरून पैसे येतात त्या महिलांना तर काही नाही, पण ज्या महिलांना मनी ऑर्डर येणार नाही अशा महिलांना अक्षरशः संडास साफ करावी लागते, कैद्यांचे भांडे घासावे लागतात, झाडू पोछा करावा लागतो. त्याच्यानंतर जेव्हा तुमच्या दैनंदिन जीवनाला सुरुवात होत असते तेव्हा महिलांना सकाळी 5 वाजताच उठवले जाते आणि 5:30 ते 6 वाजेपर्यंत तुम्हाला बिना साखरेचा काळा चहा दिला जातो आणि नाश्त्यामध्ये बिना मिठाचा पोहा किंवा चव नसलेला उपमा असे पदार्थ दिले जातात. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणात पण फिकं वरण, कधी त्यामध्ये आळ्या निघतात किंवा चपात्यांना तेल नसतं, भात नसतं, अशा प्रकारचे अन्न तुम्हाला खायला दिले जाते. सर्वांनी वापरलेल्या बाथरूमा साफ करणे, बिना चवीचं अन्न खाणे आणि दिवसभर शिव्या भांडण ऐकणे यातून सर्वसाधारण गुन्हेगार मुरला जातो. अशा प्रकारचा नरकवास गुन्हेगारांना भोगावा लागतो. ज्या महिलांना 6 महिन्यांची सजा मिळाली असते त्यांना तिथे 2 साड्या दिल्या जातात आणि एक टावेल दिला जातो. आणि ज्या महिलांना जास्त दिवसांची सजा लागलेली असते त्यांना तिथे 3 साड्या दिल्या जातात. साड्या दिल्या म्हणजे त्या काय चांगल्या साड्या नसतात, अनेकांनी वापरलेल्या साड्या तुम्हाला दिल्या जातात. त्यामुळे नाईलाजाने अंग झाकण्यासाठी महिलांना या साड्यांना घालावे लागते. कारागृहामध्ये अनेकदा महिलांचेच महिलांकडून शारीरिक शोषण देखील होत असते. अशा प्रकारचा नरकवास महिलांना जेलमध्ये भोगावा लागतो. त्यामुळे महिलांनीच नाही तर कोणीही असो, त्याने गुन्हा करण्यापूर्वी या त्रासाला समोर जाण्याची क्षमता ठेवा, कारण तुम्हाला सुधारण्यासाठी जेलमध्ये असे कृत्य केले जातात. सर्वाधिक महिला या हुंडाबळीच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये आहेत. सुनेला छळ करणे किंवा नंदेला छळ करणे अशा अनेक प्रकारच्या गुन्ह्यातून महिला जेलमध्ये येतात. त्यामुळे असे गुन्हे करण्यापूर्वी नक्कीच विचार करा आणि आनंदाने आयुष्य जगा. त्यामुळे गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.